लक्ष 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 लक्ष.
विविध 20 कला प्रकारांमध्ये 1200हून अधिक विद्यार्थ्यांचा सहभाग. नाटक, संगीत, गायन, वादन, साहित्य व ललित कला विभागातील 14 कला प्रकारांमध्ये सहभागी होत विविध महाविद्यालयांमधील तब्बल 1200 विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या अप्रतिम कलाविष्कारांनी मविप्र युवा स्पंदनची अंतिम फेरी रंगली. विद्यार्थ्यांच्या विविध कलागुणांना व्यासपीठ मिळवून देण्यासाठी मराठा विद्या प्रसारक संस्थेच्या वतीने दरवर्षी मविप्र युवा स्पंदनचे आयोजन केले जाते. प्राथमिक फेरी पार पडल्यानंतर गंगापूर रोडवरील कर्मवीर रावसाहेब थोरात सभागृहात मविप्र युवा स्पंदन अंतिम फेरी पार पडली. सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी मविप्रचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे होते. याप्रसंगी मविप्रचे नाशिक ग्रामीण संचालक रमेश पिंगळे, शिक्षणाधिकारी doctor Nitin Jadhav, doctor Bhaskar Dhoke, doctor D. D. Lokhande, doctor K. S. Shinde, प्राचार्य डॉक्टर एस. एस. काळे, उपप्राचार्य doctor P. V. Kotme, doctor V. B. Boraste, doctor Kalpana Ahire, परीक्षक रवींद्र कदम, आदिल शेख, सतीश वराडे, उत्तम करमाळकर, आनंद अत्रे, सागर कुलकर्णी आदी मान्यवर उपस्थित होते. शिक्षणाधिकारी डॉक्टर नितीन जाधव यांनी प्रास्ताविकात सांगितले की विद्यार्थ्यांमधील विविध सप्त कलागुणांना वाव मिळण्यासाठी युवा स्पंदनच्या माध्यमातून त्यांना रंगमंच मिळाला आहे. यावेळी विविध 20 कला प्रकारांमध्ये मविप्र संस्थेच्या अंतर्गत असलेल्या विविध महाविद्यालयातील 1200हून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला असल्याचे ते म्हणाले. यावेळी अंतिम फेरीत दाखल केलेल्या व सामाजिक संदेश देणाऱ्या सहा एकांकिकाचे व सहा मूकनाट्याचे सादरीकरण करण्यात आले. Light vocal, classical vocal, solo, percussion, तालवाद्य, non percussion, स्वरवाद्य स्पर्धाही संपन्न झाल्या. इंटेरियर डिझाईन विभागात पोस्टर, रांगोळी, मेहंदी, फोटोग्राफी स्पर्धा, मायक्रोबायोलॉजी हॉलमध्ये वक्तृत्व व वादविवाद स्पर्धा, डेलिगेट डोममध्ये मिमिक्री आणि लघुनाटिका स्किट या स्पर्धा पार पडल्या. स्पर्धा समन्वयक डॉक्टर तुषार पाटील यांनी प्राथमिक स्पर्धेचा आढावा घेतला. यावेळी प्राध्यापक छाया लबडे यांनी सूत्रसंचालन केले व आभार मानले. याप्रसंगी मविप्रच्या विविध महाविद्यालयांमधील प्राचार्य, विभाग प्रमुख व प्राध्यापक वृंद उपस्थित होते. Nashik Laksh news bureau report, Nashik.